नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली पाच हजार तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे पंचवीस, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याची आवक आली अठरा हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे तीस, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याची आवक आली एकवीस हजार एकशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे सहा हजार सहाशे चा साठ क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे उन्हाळ कांद्याची आवक आली चार हजार सातशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.